कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणात मोठ्या हालचाली घडवणारा निर्णय अखेर जाहीर झाला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी राज्य सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याचे जाहीर वक्तव्य राज्याचे मंत्री nitesh rane यांनी खेड येथे पत्रकार परिषदेमध्ये केले आहे. चार सप्टेंबर रोजी मुंबईतील नरिमन पॉइंट येथील भाजपाच्या मुख्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा होणार असून त्यावेळी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील मनसेचे अनेक पदाधिकारी देखील भाजपमध्ये दाखल होणार आहेत. पत्रकार परिषदेस भाजपचे जिल्हाध्यक्ष श्री मोरे, नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले चिपळूणचे प्रशांत यादव यांच्यासह वैभव खेडेकर स्वतः उपस्थित होते.
आणि मग आज जे मी आपल्या खेडमध्ये आलेलो आहे ते आमच्या प्रदेश अध्यक्षजींचा संदेश घेऊन आपल्या वैभवजींना भेटण्यासाठी आलोय. त्याचबरोबर मी इथे गणरायाचं पण दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या चर्चेनंतर येणाऱ्या चार सप्टेंबरला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नरिमन पॉईंटच्या प्रदेश कार्यालयामध्ये आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजींच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेकरजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे.
मुंबईहून थेट खेडमध्ये दाखल झालेल्या nitesh rane यांचे आगमन खेडकरांनी जंगी जल्लोषात केलं आहे. माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात राणेंचे भव्य स्वागत केले आहे. यावेळी दोन जेसीबीवरून फुलांचा वर्षाव करण्यात आला, तर क्रेनच्या सहाय्याने तब्बल पन्नास फुटांचा पुष्पहार राणेंना अर्पण करण्यात आला. गाड्यांच्या ताफ्यावरून फुलांची उधळण करत कार्यकर्त्यांनी आपला उत्साह प्रकट केला आहे. या प्रसंगी राणे यांनी सर्वप्रथम खेडच्या राजाचे दर्शन घेतले. त्यानंतर खेडेकर यांच्या भडगाव येथील निवासस्थानी विराजमान गणरायाला वंदन करून पुढील कार्यक्रमांना सुरुवात केली. खेड शहरात राणेंच्या स्वागताचा हा सोहळा सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे.